नमस्कार, Sahaj Sugaranमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी इथे गुलाबजामुन बनवणार आहे. अर्धा किलो खव्याचे हे गुलाबजाम इथं आपण पाहणार आहोत. मी इथे हा अर्धा किलो खवा घेतलेला आहे आणि हे गुलाबजाम न फसणारे असे आहेत. आपण इथे मी सांगितलेल्या टिप्स सगळ्या फॉलो केल्या तर एकदम छान असे गुलाबजाम होणार. तर हा खवा मी घेतलेला आहे. हा असा हाताने इथं उंचवटा असतो आपल्या मनगटाच्या पुढे, त्याच्या ह्याने असा रगडायचा, एकदम असा स्मूथ असा हा खवा तयार होतो. याच्यात असणाऱ्या गाठी वगैरे सर्व काही इथे अगदी एकदम मुलायम असे होते. हा पहा, एकदम असा ह्याचे स्ट्रक्चर एकदम असे स्मूदी झालेले आहे. तर मी इथे असा खवा करून घेतलेला आहे आणि हा असा बोटाने जर बघाल तर हा रवाळ असा आपल्याला दिसतो इथे. तर हा असा करून घेतल्यामुळे एकदम छान असे गुलाबजाम आपले होणार आहे. तर मी इथे ऑप्शनल आहे हे मी पनीर घेतलेले आहे. आपल्याला घालायचे असेल तर घाला, नाही घेतले तरी चालेल. मी इथे 100 ग्रॅम पनीर घेऊन असेच खव्यासारखे असे हाताने मी हे रगडून चांगले स्मूथ केलेले आहे. तर हा खवा आणि हे पनीर इथे मी आता मिक्स करून घेणार आहे. तर याच्यामुळे आपल्या गुलाबजामची चव देखील वाढते आणि एकदम मुलायम असे गुलाबजाम आपले तयार होतात आणि चव एकदम अशी वेगळी लागते. तुम्हाला आवडत असेल आणि हवे असेल तर तुम्ही पनीर घालून मी जसे केले तसे करू शकता आणि नाही घातले तरी देखील चालते. तर आता हे पनीर आणि खवा एकत्र होण्यासाठी मी सर्व हे अजून एकदा असे करून घेत आहे. आपण देखील असे करा. इथे असे आपण चांगले मळून घेतलेले आहे हे पीठ आणि एकदम असे मऊ असे गुलाबजाम ह्याचे तयार होतात आणि मऊ सॉफ्ट झाल्यामुळे ह्याच्यात आपला हा पाक केलेला असतो तो हे गुलाबजाम भरपूर पितात, त्यामुळे एकदम असे रसरशीत गुलाबजाम आपले तयार होतात. तर अशा सहज साध्या सोप्या रेसिपीसाठी SahajSugaran चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन आहे ते क्लिक करा. तर आता आपण इथे मैदा घालून घेणार आहे. तर मला इथे 1 वाटी मैदा लागलेला आहे. असा पाहत पाहत मी चमच्याने मैदा घालत आहे, तुम्ही देखील तसेच घाला. आपल्या खव्याच्या क्वालिटीनुसार आपल्याला इथे मैदा घ्यायचा आहे. खवा एकदम चांगला स्मूथ असला तर मैदा देखील त्यात 1 वाटी 1.5 वाटी बसणार आहे, कारण अर्धा किलो खवा आपण इथे घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी 1.5 वाटी मैदा घातला तरी देखील चालते. खरं मी इथे 1 वाटी मैदा घातलेला आहे आणि असं एकसारखं परत मळून घ्यायचं चांगलं. आपले असे मळून घेतल्यामुळे गुलाबजाम एकदम असे रसरशीत होतात.
तर आपले इथे असे छान प्रकारे हे गुलाबजामचे पीठ मळून झालेले आहे. तर आता इथे मी एक ट्रिक सांगते तुम्हाला. हे असे करून हातावर पाहिल्यानंतर हा सर्व खवा खाली सुटलेला आहे पहा आपोआप. तर हे असे केल्यानंतर हा आपला मैदा व्यवस्थित झाला आहे असे कळते. तर आता इथे 10 मिनिटे मी हा खवा झाकून ठेवलेला आहे आणि ही पाकासाठी मी 3 वेलच्या ठेचून घेतलेल्या आहेत. तर एका भांड्यामध्ये मी इथे अर्धा किलोसाठी 5 वाटी साखर घेतलेली आहे या वाटीच्या प्रमाणाने आणि याच्यामध्ये आता 4 वाटी पाणी घालायचे आहे. तर असे प्रमाण घेतल्यामुळे आपला पाक व्यवस्थित होतो आणि याच्यामध्ये गुलाबजाम सर्व पूर्णपणे भिजले जातात. तर गॅस मिडियम ठेवायचा आणि हा पाक आपला करून घ्यायचा. तर हा पाक करत असताना एकदम असा पूर्णपणे पाक पण बनवून घ्यायचा नाही, ही साखर विरघळेल इतपत असा घ्यायचा आणि त्या साखर विरघळल्यानंतर या पाण्याला असे बुडबुडे यायला लागले की आपण एका बोटावरती घेऊन पाहायचा. तर आपला असा हा चिकटपणा आला की पाक तयार होतो. आता त्यानंतर हा खवा मी झाकून ठेवलेला होता 10 मिनिटासाठी. आता हा आपला गुलाबजाम करण्यासाठी तयार झालेला आहे. आता मी इथे तुम्हाला 1-1.5 चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे. तर ही बेकिंग पावडर आत्ता करत असताना मी शेवटी घालणार आहे, त्याच्या आधी घालून ठेवलेली नाही. तर आत्ता अशी लगेच घातली आणि लगेच करायला घेतले की गुलाबजाम आपले छान होतात. तर हे करत असताना देखील गोळा आपला तो फुगला जातो आणि त्यामुळे आपण परत पाकात घातल्यानंतर सुद्धा तो चांगला असा मोठा होतो. तर आपल्याला ह्याची साईज किती बनवायची हे आपल्या आवडीनुसार असते प्रत्येकाच्या. तर मी इथे आपले एक प्रमाण घेण्यासाठी असे चमचा घेतलेला आहे आणि त्या चमच्याने असा खवा घेतलेला आहे. हे पहा, असं या चमच्यात खवा घेतलेला आहे. तर एकसारखे गुलाबजाम दिसण्यासाठी मी हे प्रमाण घेतलेले आहे असे. तर हा असा हलक्या हाताने हा गोळा आपल्या पिठात ह्या खव्याचा क्रॅक जाईपर्यंत असा फिरवून घ्यायचा गोल. हे पहा, असा गोल अगदी हलका असा गुलाबजाम आपला तयार होतोय. आता मी इथे एका कढईमध्ये रिफाईंड ऑइल घेतलेले आहे. ते चांगले असे जास्त पण असे कडक होऊन द्यायचे नाही, खरं हाताला असे गरम लागेपर्यंत असे गरम होऊन द्यायचे. आणि त्याच्यामध्ये आता मी ह्या झाऱ्यामध्ये आपले तयार केलेले गुलाबजाम आहेत ते घेतलेले आहेत आणि ते सोडणार आहे. तर ते सोडायच्या आधी इथे मी एक खास टीप तुम्हाला सांगते. हे आपण एक चमचा किंवा काहीतरी लाकडी उलटणे घ्यायचे आणि सतत ते तेल असे ढवळत राहायचे आणि वरून एका बाजूने गुलाबजाम घालायचे. असे सतत तेल ढवळत राहिल्यामुळे तेल हलत असते आणि आपण गुलाबजाम टाकले की ते खाली चिकटत नाहीत कढईला आणि एकदम असे छान असे तळले जातात. तर ही ट्रिक फार म्हणजे तुम्ही वापर करा या ट्रिकचा, एकदम छान असे गुलाबजाम तयार होतात.
आणि गुलाबजाम खाली असे बसत देखील नाहीत, असे चपटे होत नाहीत, असा व्यवस्थित गोल आकार येतोय. तर आपल्याला असा हा कलर बघा ह्याचा किती छान आणि सुंदर आलेला आहे. तर असा कलर येईपर्यंत आपण हे मीडियम गॅसवर तळून घ्यायचे. एकदम फास्ट गॅस सोडायचा नाही, एकदम बारीक पण करायचं नाही. असा किंचित मीडियम गॅसवर हे मी तळून घेतलेले आहेत. आणि इकडच्या बाजूला मी आता पाक करून घेतलेला आहे. हा पाक गरम कोमट आहे, असा असतानाच आपण हे गरम गरम तळलेले गुलाबजाम ह्या पाकामध्ये टाकायचे आणि असे आता हलवून घ्यायचे. तर हे लगेच आपले गुलाबजाम स्मूथ असल्यामुळे हा रस पितात आणि त्यामुळे एकदम असा स्मूथ असा गुलाबजाम आपला तयार झालेला आहे. बघा, रसाने भरलेला असा पूर्ण पाक त्याच्या आतमध्ये जातो आणि आपल्याला हा लगेचच खाता पण येतो. तर अशी ही SahajSugaranची आमची डिश तयार झालेली आहे. तर अशा नवीन नवीन रेसिपीसाठी SahajSugaran चॅनेलला आपण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.